आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त सावळदबारात मोफत आरोग्य शिबिर. लोकप्रिय लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त नॅशनल मेडिकल कॉलेजच्या वतीने सावळदबारा येथे भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला परिसरातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या आरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने नागरिकांची सर्वसाधारण आरोग्य तपासणीसह रक्तदाब व मधुमेह तपासणी केली. तसेच गरजू रुग्णांना मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल ग्रामस्थांनी नॅशनल मेडिकल कॉलेजच्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांचे आभार मानले. सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य सेवेला प्राधान्य देणाऱ्या या उपक्रमामुळे आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसाचे औचित्य अधिकच सार्थ ठरले, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास दारसिंग बंडू चव्हाण, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड सोयगाव, शिवप्पा चोपडे, माजी सभापती, कृषी बाजार समिती सोयगाव, माजी सभापती धरमसिंग चव्हाण यांच्यासह सुरेश चव्हाण, भागवत जाधव, सांडू तडवी, अनिल पाटील, मोहन सुरडकर, सुनील माकोडे, पंडित राठोड, नरसिंग पवार, करतार चव्हाण, मेघराज चव्हाण, गुलाब टेलर, राहुल हेलोडे, दशरथ आला, प्रमोद कोते, प्रमोद काळे, संदीप सूर्यवंशी, राजू तडवी, पंजाबराव देशमुख, वसंत चोरमले, योगेश चोपडे, गणेश खैरे, विजू कुली, पांढरीगिरी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी शिबिरास भेट देऊन डॉक्टरांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच सामाजिक उपक्रमातून राबविण्यात आलेल्या या मोफत आरोग्य शिबिरास शुभेच्छा दिल्या. ग्रामस्थांच्या आरोग्यासाठी घेतलेला हा पुढाकार निश्चितच प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. INDIA NEWS R7 साठी बहादूर चव्हाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.